ध्येयसक्तीतून उद्यमशीलतेकडे, ज्ञानदानातून समाजहिताकडे गगनभरारी घेणारे माननीय श्री संजयजी घोडावत यांना 59व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय घोडावत विद्यापीठ.
हिंदू बंधू भगिनींना नमस्कार, जय श्रीराम. आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला 14 ऑगस्ट 1947 रात्री 12 वाजता ह्या देशाची फाळणी झाली. काँग्रेसच्या कृपेमुळेच ह्या देशाचे तुकडे पडलेले आहेत. बेळगावमध्ये सुद्धा पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा आपण ऐकलेल्या आहेत. अलीकडेच DK Suresh खासदार काँग्रेसचे यांनी सुद्धा उत्तर आणि दक्षिण भारत विभाजन झालं पाहिजे अशी त्यांनी गोष्ट केली होती, असं वक्तव्य केलं होतं. आणि आता तरी चक्क कर्नाटकाच्या विधानसभेमध्ये नूतन राज्यसभा सदस्य नासिर हुसेन यांच्या उपस्थितीमध्ये नासिर हुसेन आणि त्यांच्या समर्थकांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिलेल्या आहेत. हा काँग्रेस कुठं चाललेला आहे? अल्पसंख्याक मतांच्या तुष्टीकरणाच्या मागे लागून देशद्रोही कृत्यामध्ये काँग्रेस गुरफटत चाललाय की काय असा संशय येतोय. आणि मला की होते आपल्या हिंदूंची 1000-2000 रुपयासाठी आपली मतं काँग्रेसला देता. छत्रपती शिवाजी महाराजांचं गौरवगान करायचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि देशद्रोही कृत्यामध्ये मग्न असलेल्या काँग्रेसच्या पाठीशी राहायचं ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आता तरी सुधरा, शाणे व्हा. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे काँग्रेसच्या इशाऱ्यावर उड्या मारत असतात, अशांना पण सांगू इच्छितो, समाज सगळं बघत आहे. एकदा समाज जागा झाला तर काँग्रेसला समुद्रामध्ये बुडवल्याशिवाय राहणार नाही. सर्व हिंदू बांधवांना मी विनंती करतोय, जागे व्हा आणि या कृत्याचा निषेध करा.